नमस्कार. एकसष्ट फाटा माळशिरसचं हिंद केसरीचं मैदान होतंय सोळा तारखेला आणि सोळा तारखेला सगळेच टॉपचे बैल येणार आहेत त्या मैदानात. नक्कीच सगळ्यांची प्रतीक्षा पणाला लागणार त्या मैदानात, कारण मैदान हे हिंद केसरीचं होतंय. बैलाच्या पुढे हिंद केसरीचं नाव लागणार. नक्कीच त्या मैदानात सगळे टॉपचे नंदी येणार आहेत, अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत. आणि हे मैदान <clears throat> सोळा तारखेला ओपनचं होतंय आणि सतरा तारखेला आदतचं होतंय मैदान, हे लक्षात ठेवा. आदतला पण चान्स दिलेला आहे. नक्कीच त्या मैदानात रती महारथींचं आगमन होणार आणि नक्कीच बकासुर अक्रम हिंद केसरी, एक दशम हिंद केसरी बकासुर. बकासूरचा पैरा हा अजूनपर्यंत समजला नाही कुणालाच. नक्कीच गुपित आहे. सगळ्यां सगळ्या बैलांच्या पैरे उघडकीस येतात, परंतु बकासूरचा पैरा हा गुपित असतो. नक्कीच तुम्हाला चार बैल सांगितले, त्यातला एक शंभर टक्के असेल घोटचा सर्जा, याच्यासोबत जास्तीत जास्त शक्यता दाट आहे. परंतु बघूया मैदानात गेल्यानंतर समजेल, अगोदर समजेल तर नक्कीच सांगू तुम्हाला. परंतु मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा ह्या जोडीकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण या जोडीमध्ये धमक आहे. <clears throat> कारण मथुर सगळ्यांना माहिती आहे, बिंजोडचा बादशाह, भारत केसरीचा किताब त्याच्या नावावरती आहे आणि मोठ्या मैदानात तो गुलालामध्ये असतोच कायम, असा हा मथुर. आणि वेगाचा शेवट सर्जा, त्याला जर बैर पुरला तर तो नंबर सोडत नाही, गुलाल तर असतोच, नाही तर एक नंबर हा सोडतच नाही. नक्कीच असाच हा मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा हा पहिला चांगला जुळून आलाय, राहुल पाटील यांनी केलेला आहे. परंतु बघूया मैदानामध्येच समजेल, गाड्या ह्या टॉपच्याच येणार, कारण तुम्हाला माहिती आहे आजकाल नवीन बैल उजेडात येत आहेत. तर नवीन एक बैल आहे बघा चित्र्या नावाचा, एक चांगला चर्चेत आलाय तो बैल. आणि नक्कीच तो एक छत्रपती संभाजीनगरचा जलवा म्हणून आहे, तो एक बैल चांगला चर्चेत आलाय. त्यानं तीन का दोन थार मिळवल्यात, चांगलं बक्षीस आहे, परंतु सेमीला बाहेर गेला तो, त्याचं काही नाही चाललं माळशिरसच्या फायनलला बरं का, सेमी फायनलला. बघूया, कारण तिथं राह रती महारथी येतात छत्रपती संभाजीनगरच्या बैलांना. आता कोण सहजासहजी कोण भेट नाही. पहिलं जरा भीती वाटायची बरं का, लय पळत्यात सेकंदाची बैल आहे ती, गटबी गावत नाही काय नाही. नक्कीच त्यांना सेमीतच जाऊन दिलं या आपल्या बैलांनी, महाराष्ट्रातल्या <clears throat> Satara, Pune, Sangli या बैलांनी दाखवून दिलं की नाही आम्ही पण काय कमी नाही, चांगलंच आम्हाला बी चांगलीच आमच्या धमक आहे. छत्रपती संभाजीनगरची बैल ही खरं खरं ऐकत नाहीत बरं का पळण्यासाठी, कारण त्यांना तळापासून स्पीड असतं, सेकंदात पळणारी बैल असतात. चांगल्या मातबर बैलांना सेमीला पराभव घाला, चिमणे असेल, राजा असेल, लखन असेल, हे मातबर बैल, देवा भाई असेल, यांना सुद्धा सेमीला पराभव मिळाला होता, हे लक्षात ठेवा. कधीच कोणाला कमी समजायचं नसतं या बैलगाडा क्षेत्रात. हे बैलगाडा क्षेत्रात काही घडू शकतं, परंतु बकासूर आणि मथुर खरी लढत तर या दोघांमध्येच पाहायला मजा येते, एक आनंद मिळतो. भावा भावामध्ये लढत होते, कारण सगळ्यांची लाडकी बैल आहे ती आणि देव आहे ती या बैलगाडा क्षेत्रातले हे दोन बैल मथुर आणि बकासूर. ज्यावेळेस ही बैल एकत्र येतात त्यावेळेस सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं, परंतु ज्यावेळेस ही विरोधात पळतात त्यावेळेस एक धाकधूक होते मनात, नक्की कोण बाजी मारेल, मथुर की बकासूर. नक्कीच तीच लढत पाहायला मिळावी फायनलला, कारण बकासूर मथुर व सगळेजण प्रेम करतात आणि मातब्बर बैल आहेत, घरणिकीचा राजा असेल. परंतु तुम्ही बघितलं आता मी वारंवार सांगितलं की पिस्टन बावीस अकरा याच्यावरती लक्ष द्या, लक्ष द्या. तो बैल आजारी असणार आहे नक्कीच. काल एक व्हिडिओ आला समोर, त्याच्यामध्ये उघडकीस आलं की तो आजारी आहे, तो पेडगावपासून तो पळतोय, आजारी आता तरीही पळतोय बघा. नक्कीच तरी त्याने म्हटलेलं मी त्या बैलामध्ये काही तरी प्रॉब्लेम असणार, कारण की त्या बैलाला एवढा मोठा बैल तो गुलालामध्ये राहतो, एक दोन नंबर करतो, परंतु त्या गटाला जातोय बाहेर, सेमीला बाहेर जातोय. नक्कीच काहीतरी त्या बैलाला लागलं असेल, दुखापत असेल. तसंच झालं. जगदीश बापूंनी सांगितलं काल की तो आजारी आहे, त्याला आरामाची गरज आहे. नक्कीच आरामाची गरज आहे. आपण नाही सगळ्यांचा लाडका पिस्टन बावीस अकरा बैल मैदानामध्ये दिसेल. आणि कॉकटेल कॉकटेल पण एक पिंटू शेट मोडकवडकी यांचा एक सुंदर आणि देखणा या बैलगाडा क्षेत्रातला बैल, तो पण लढतोय, चांगला लढतोय, पायरा भेटत नाही. खरंच त्या बैलाचा इतिहास बघा, तो एक टॉपचा बैल आहे. नक्कीच कमबॅक करेल कॉकटेल सुद्धा नक्कीच. आता आगामी सोळा तारखेचं एकसष्ट फाट्याचं मैदान, त्या मैदानात सगळ्यांची उत्सुकता लागलेली आहे. आणि बकासूर आणि मथुर, मथुर एक नंबर करेल की बकासूर नंबर एक करेल, नक्कीच या दोघातच समजेल, कारण की हेच दोघे आहेत, ते सांगू शकत नाही, कधीही पासे पल पलटवतात बैलगाडा क्षेत्रातले एक टॉपचे बैल. खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या नंदींना देतो की त्यांना त्यांनी आपल्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात करावं आणि हिंद केसरीचा मान मिळवून जावा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.